या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन आता इकडे बोलण्यासाठी सचिनसोबत बाहेर आलेला आहे. सचिन अस्मितावरती चिडून ज्यावेळा बाहेर येतो जरा अर्जुनला ऑड वाटतं आणि त्यानंतर मग आता तो सचिनला विचारायला किंवा समजवायला बाहेर आलाय. तेव्हा सचिन म्हणतो, तू मला सांग, मला ह्या अस्मिताचं वागणं काही कळतच नाही. म्हणजे बघ, उद्या जर सायली वहिनी प्रेग्नंट झाल्या तर तू काय सगळं कामधंदा सोडून इथे घरात बसशील का? म्हणजे त्यांनी तुला सांगितलं कोर्टात जाऊ नको, कोणतीही केस घेऊ नको, तर असं करशील का तू? अरे बाळाचं भविष्य सिक्युअर करण्यासाठीच तर मी हा जॉब करतोय ना. आत्ताच्या घडीला हा जॉब माझ्याकडे असणं हे किती महत्त्वाचं आहे तुला माहिती आहे ना? आणि माझं काम असं आहे ना की मला हे धावपळीचं हे करायलाच लागतं. आत्तासुद्धा मी माझ्या कंपनीच्या क्लायंटसोबत असणं आवश्यक होतं, पण मी काय करतोय, मी इकडे धावत पळत सगळं टाकून आलेलो आहे. अस्मिताची काळजी असल्याशिवाय का? तू सांग मला. पण तिला काही कळतच नाहीये. ती आता सतत माझ्यावरती संशय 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 घेते आहे आणि मला कळत नाहीये की मी हे सगळं हँडल कसं करू. यावरती अर्जुन म्हणतो, हो तू जरा लाईटली घे, मी तिच्याशी पण बोलतो, पण तू पण जरा तिच्याशी जरा नीट वाग. यावरती तो म्हणतो, हो मला कळतंय, पण माझी पण चिडचिड होते ना. जर आता काम सोडून मला इथे बसायला लागले, उद्या माझ्या जॉबवरती गदा आली तर मी काय करणार आहे? आणि त्यासाठी मला सुद्धा समजून घ्यायला नको आहे का? असं म्हणत आता इकडे सचिन आपली खोटी बाजू आकाशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि अर्जुन त्याला समजवतोय की हो तू पण अस्मिताईला समजावून घे. दोघांचं हे बोलणं चालू आहे आणि सचिन म्हणतो मला निघायला पाहिजे आणि तो डायरेक्ट तिकडून निघालाय आणि त्यानंतर तो आलेला आहे तो साक्षीच्या इकडे. अर्जुनला त्याचं म्हणणं पटतंय, पण कुठेतरी अस्मिताताई पण बरोबर आहे असं सुद्धा वाटतंय. अर्जुन सुद्धा थोडासा प्रेक्षकांना कन्फ्युज झालाय. इकडे तोपर्यंत आता अर्जुनने रविराजांना कॉल केलाय. रविराजांना कॉल करून अर्जुन त्याला सांगतोय की आम्ही लग्नावरून तर परत आलोय, पण आम्हाला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हो ये ज्युनियर, घरी ये, आपण बोलूया. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, काय झालं, हे दोघं जण आले का लग्नावरून, लग्न झालं का व्यवस्थित? यावरती आता रविराज म्हणतात, हो लग्न तर व्यवस्थित झालंय, पण त्यांना काहीतरी आपल्याशी बोलायचं आहे आणि म्हणून ते आपल्याला भेटायला येत आहेत. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, बरं झालं, बरेच दिवसात सायली आणि अर्जुन या दोघांची सुद्धा भेट नाहीये आणि त्यामुळे आता दोघांची भेट सुद्धा होऊन जाईल. असं म्हणत लगेचच आता ही दोघं जण त्यांची वाट पाहत आहेत. हे सगळं चालू असताना प्रेक्षकांनो मग आता इकडे सांगायला लागते लगेचच प्रतिमा की मी तुमच्यासाठी ना छानपैकी चहा घेऊन येते. आणि असं म्हणत ती आता चहा आणण्यासाठी ज्या वेळेला चाललेली आहे त्यावेळेला ती सुमनला सांगते, अगं सुमन यांना चहा ठेवशील का, म्हणजे मी हे करतेय. असं म्हणत ती आता लगेचच चहा ठेवण्यासाठी सुमनला सांगते, पण प्रेक्षकांनो सुमनचं अजिबात लक्ष नाहीये. आणि त्याच वेळेला प्रतिमा सांगते, अगं मला अस्मितासाठी भोपळ्याचे घारगे करून न्यायचे आहेत, तर भोपळ्याचे घारगे करण्यासाठी भोपळा आहे ना आपल्याकडे?
सुमन थोडीशी प्रेक्षकांनो गडबडलेली आहे आणि सुमन आता लगेचच इकडे सांगतीये की भोपळ्याचे घारगे, हा हा आहे भोपळा आहे असं म्हटल्यावरती ती सांगते, अगं मग भोपळा आता तू हे कर ना, बाहेर काढून ठेव आणि तू इतकी अस्वस्थ का आहेस, काय झालंय असं म्हटल्यावरती सुमन आता सांगतीये, अस्वस्थ नाही अहो वहिनी, हे कालपासून जिकडे गेलेत ना तिथून आलेलेच नाहीयेत, मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे. म्हणजे मी त्यांना फोन लावते तरी फोनसुद्धा आता अजिबात ते करत नाहीयेत, उचलत नाहीयेत, माझा फोन उचलत नाहीयेत, फोन घेत नाहीयेत, मला खरंच काही कळत नाहीये. तोपर्यंत प्रतिमाला थोडी चिंता वाटायला लागली आणि ती रविराजांच्याकडे आलेली आहे. ज्या वेळेला ती रविराजांच्या इथे येते आणि ती रविराजांना म्हणते की मला ना सुमनची खूपच चिंता वाटतीये. त्यावरती रविराज म्हणतात, का काय झालं? त्यावरती ती सांगायला लागते, खरं सांगू का तर आता म्हणजे भाऊजी कालपासून नाही आलेत आणि तिला काही सांगून पण नाही गेलेत आणि ती काही विचारेल तर ते नीट बोलत पण नाहीत तिच्याशी, मला तर कळतच नाहीये की असं ते का वागतायत. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, नाही नाही त्याचं जरा हे अतिच वाढले, गेला असेल कुठेतरी उंडरायला, पण मी मात्र त्याला काही सोडणार नाहीये, त्याला ना चांगलाच धडा शिकवायलाच पाहिजे असं म्हणत प्रेक्षकांनो रविराज आता चिडलेत आणि ते विचार करतायत की ह्याला विचारल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, ह्याचं काय चाललंय नागराजचं हे मला कळलंच पाहिजे असा विचार त्यांचा चाललेला आहे. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग इकडे आता साक्षी विचार करते की काय करू, अण्णांचं हे सगळं कसं काय सॉल्व्ह करू, अण्णा फोन सुद्धा उचलत नाहीयेत, काही नाही, मला तर काही कळतच नाहीये अण्णांचं काय चाललंय ते असं म्हणत ती आता असताना तिकडे तिला कळत नाहीये की सचिनला काय करू, तो आलेला नाहीये, अण्णांचा फोन नाहीये. मग त्यानंतर ती कॉल करते ती म्हणजे अण्णांच्या माणसाला, म्हणजे महिपतच्या माणसाला. महिपतच्या माणसाला कॉल केल्यावरती आता इकडे लगेचच ती सांगते, काय अण्णांची काही खबरबात? यावरती तो म्हणतो, नाही तशी काही खबरबात नाहीये, पण खरं सांगायचं तर ना मला म्हणजे इथे तुळजापूरला ते होते, पण ते तुळजापूरला होते पण त्यानंतर ते गायब झाले, काहीच कळायला मार्गच नाहीये असं म्हटल्यावरती मग ती म्हणते, अच्छा पण त्यांचं काही खबरबात लागली तर मला नक्की कळव. यावरती तो म्हणतो, हो मला काही समजलं तर मी तुम्हाला नक्कीच कळवेन. इकडे आता साक्षीला खूपच चिंता वाटते, पोलिसात जाऊ शकत नाहीये, अण्णांना शोधायचं कुठे हे काही तिला कळत नाही. प्रेक्षकांनो आता इकडे सायली विचार करत आहे आणि ती विचार करते की अस्मिताताई बरोबर बोलतायत का, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये असलेली शंका ही खरी आहे का, नाही नाही काहीतरी गडबड आहे, मला स्वतःलाच काही कळायला मार्ग नाहीये. बरं हे सगळं चालू असताना मग आता सायली सांगायला लागते की मला असं वाटते माहिती आहे का, मागच्या वेळेला जेव्हा आपण म्हणजे बाबूचा फोटो दाखवला होता ना महिपतला, तेव्हा त्याने कुणाला तरी कॉल केला होता. कॉल करून तो आता कोणाशी तरी बोलायचा प्रयत्न करत होता. ही तीच व्यक्ती नसेल ना ज्या व्यक्तीने रविराजांना मारण्यासाठी सुपारी दिले, काय वाटतं? यावरती लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, मला सुद्धा तुझं म्हणणं पटतंय. यावरती सायली म्हणते, हो पण आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला.
पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, मी बोललोय सिनियरला की आम्ही तुला भेटायला येतोय आणि आम्ही तुला भेटायला येऊन मग आता लगेचच त्याच्याशी बोलूया. ते सिनियरच आपल्याला सांगू शकेल की नक्की काय आहे भानगड ती, त्याशिवाय आपल्याला दुसरं कोणी काही मदत नाही करू शकणार. यावरती आता इकडे सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही बोललात ना आपण येतोय म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, हो माझं सिनियरसोबत बोलणं झालेलं आहे, मी त्याला बोललोय की आम्ही येतोय म्हणून. आणि त्यावरती सायलीच्या डोक्यामध्ये एकाच वेळेला अनेक प्रॉब्लेम चालले, ते म्हणजे आता महिपतचं आणि दुसरं म्हणजे हे अस्मिताच्या अस्मिताच्या डोक्यामध्ये जे चालले ते खरं आहे का याचं. आणि त्याच वेळेला मग आता सायली आणि अर्जुन दुसऱ्या दिवशीचा सीन दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी अर्जुनची निघण्याची घाई असते आणि अर्जुनने फाईल अस्ताव्यस्त ठेवलेल्या असतात त्या तो शोधत असतो आणि तो सायलीला म्हणतो, मी इथे टेबलवरती फाईल ठेवल्या होत्या, कुठे आहेत? यावरती सायली म्हणते, गोष्टी नीट ठेवायच्या नाहीत आणि त्यानंतर मग कुठे ठेवल्या कुठे ठेवल्या कुठे ठेवल्या हे विचारत राहायचं. जर का वेळेतच त्या फाईल ठेवल्या असतात ना तर तुम्हाला अजिबात हे नसतं ना करायला लागलं. काय बोलताय? यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, काय बोलतोय म्हणजे काय, अगं मी फायली टेबलावरती आणि खुर्चीवरतीच ठेवतो, तीच माझी जागा आहे. यावरती सायली म्हणते, टेबल आणि खुर्ची ही जागा आहे का? आपल्या कप्पा आपल्या पलंगावरती फाईल होत्या आणि आता तिकडे त्या लोळत पडल्या होत्या माझ्या जागेवरती, मग काय ते बरोबर जागा होती का? तिथेच त्यांना ठेवायला हवं होतं का? व्यवस्थितपणे सगळ्या फायली ठेवून देणं हे तुमचं काम नाहीच आहे ना, तुम्हाला तर फायली नीट ठेवायच्याच नाहीयेत, असं म्हणत ती आता चांगली चिडलेली आहे अर्जुनवरती. अर्जुन तिला समजवतोय पण सायली काही ऐकायला तयार नाहीये. दोघांची धूमधडाक्यात भांडणं मात्र चालू झालेली आहेत. सायली त्याला बोलते, अर्जुन काही ऐकत नाहीये आणि सायली सांगते, लक्षात आहे ना आपल्याला जायचंय रविराजांच्या इथे, तर आटपून लवकर तयार राहा, नाहीतर नेहमीप्रमाणे विसराल, असं म्हणत दोघांची भांडणं चालू आहेत. इकडे तोपर्यंत महिपत सांगतोय, तुम्ही मला किडनॅप केलेत का? तुम्हाला काय वाटतंय की मी असा तुमच्या किडनॅपिंगला भिका घालीन का? अजिबात नाही. मला किडनॅप करून तुम्ही जगातली मोठी चूक केलीत. एकदा का इथून सुटलो ना की तुम्हाला असा वटणीवरती आणतो ना की बघा नागराज शेठ, ती चुचुंदरी तर आता बावळटच आहे, पण तिच्या नादी लागून तुम्ही सुद्धा इतका मूर्खपणा केलायत ना. आणि ही गोष्ट कुठेतरी प्रेक्षकांनो या दोघांना पण पटायला लागलेली आहे. दोघांना पण वाटतंय की बरोबर आहे, आपण ह्याला पकडून खूप मोठी चुकी केलेली आहे, कारण कारण हा जर का सुटला तर आपलं काही खरं नाहीये. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना मग आता इकडे प्रिया सांगते, मला घरी जायला पाहिजे, कारण कसं आहे ना, मी जास्त वेळ बाहेर राहिले तर माझा नवरा मला हजार प्रश्न विचारेल, कुठे गेली होतीस, काय करत होतीस, लग्न तर कधीच झालं, मग अजून काय तिकडे करत होतीस, त्यामुळे मला जायला पाहिजे. यावरती नागराज म्हणतो, अच्छा म्हणजे आत्ता जेव्हा मदत करायची आहे तेव्हा वुमन कार्ड खेळशील काय तू? यावरती ती म्हणते, मी कशाला वुमन कार्ड खेळू, मला तर घरी जायलाच पाहिजे ना. यावर तो म्हणतो, मी तरी इथे बसून काय करणार आहे, मला पण घरी जायला पाहिजे. यावरती ती म्हणते, मग आता आपण जर दोघं घरी गेलो तर ह्याला कोण बघणार, आपण गेल्यावरती हा इथून सुटून गेला तर?
ना आता महिपत हे सगळं ऐकतोय, यांचं जे काही प्लॅनिंग चाललंय, हे दोघं जण काय बोलतायत हे सगळं सगळं महिपत आता ऐकत बसलेला आहे. आणि त्याच वेळेला प्रिया म्हणते ठीक आहे, जर आपल्याला ह्याला एकट्याला सोडून जायचं असेल ना तर याला आपल्याला बेशुद्ध करून जायला पाहिजे. यावरती नागराज म्हणतो बेशुद्ध कसं करणार आहोत, आपल्याकडे काही जादूचा मंत्र आहे का की जादूचा मंत्र बोलला आणि तो बेशुद्ध झाला. यावरती प्रिया म्हणते थांबा मला बोलू दे, काय बोलते ते मी. हे बघा माझ्याकडे एक स्प्रे आहे, हा स्प्रे जर का आपण त्याच्या तोंडावरती मारला तर तो नक्कीच बेशुद्ध होईल ना, असं म्हणत प्रियाने आता इकडे तो स्प्रे दाखवलाय. यावरती नागराज म्हणतो काय ग तुझ्या डोक्यामध्ये हे असले क कसं येतात हे, म्हणजे तू स्प्रे वगैरे असे काही घेऊनच फिरत असतेस की काय, असं म्हटल्यावरती ती म्हणते नाही हो, मी कशाला घेऊन फिरेन, माझ्या मैत्रिणीला गरज होती, मी आता जिथे लग्नाला गेलेले ना तिकडे तिला एकीला बेशुद्ध करायचं होतं आणि त्याचसाठी मी हा स्प्रे ठेवला होता. नागराज म्हणतो तू आणि तुझ्या मैत्रिणी सेम तुझ्याच सारख्या, असं म्हटल्यावरती ती म्हणते आता माझी उणी दुणी काढत बसणार आहात की मदत पण करणार आहात. यावरती तो म्हणतो हो ठीक आहे देतो स्प्रे, असं म्हणत त्या स्प्रेने आता महिपतला बेशुद्ध करण्याचं काम चाललंय. आणि हे इतके मूर्ख आहेत की त्यांचा जो काही प्लॅनिंग चालू आहे ते महिपत ऐकतोय आणि महिपत यांच्या चिल्लर प्लॅनिंगला थोडी घाबरणार आहे. महिपत पोचलेला गुंड आहे, तो यांना आता चांगलाच पुरून उरणार आहे. आणि त्यावरती आता इकडे सांगतोय न नागराज की नाही नाही काहीही केलं पाहिजे, लवकरात लवकर आपल्याला महिपतला बेशुद्ध करून इकडून निघायला पाहिजे, घरची आपली वाट पाहत असतील ना. यावरती प्रिया म्हणते हो तुमचं काय नाही, माझ्या घरचे तर माझी वरातच काढतील. हे सगळं चालू असताना लगेचच प्रिया स्प्रे घेते आणि स्प्रे घेऊन महिपतला आता बेशुद्ध करून आपापल्या घरी जायचं ठरवतात. हे सगळं प्लॅनिंग त्यांचं महिपत ऐकत आहे. तोपर्यंत मग आता इकडे आपल्याला दाखवलं जातं की साक्षीच्या घरी आलेला आहे सचिन आणि साक्षी खूपच अस्वस्थ आहे. आणि त्यानंतर सचिन तिच्या जवळ येतो, काय झालं, काय इतकी अस्वस्थ आहेस, घे मी आलोय की नाही. यावरती ती थोडीशी चिडलेली आहे आणि ती म्हणते तू आलास त्याचं मी काय करू. यावरती तो म्हणतो असं काय करतोयस, अगं मी तुझ्यासाठी काम अर्धवट सोडून आलोय, मला तुझी आठवण आली म्हणून मी इकडे आलोय ना. यावरती ती म्हणते सगळं तुझ्याच बाबतीत नसतं रे, आणि आता खरं सांगायचं तर म्हणजे मी वेगळ्याच कारणासाठी अस्वस्थ आहे. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो तो काय आहे तुझं कारण सांग ना, काय प्रॉब्लेम आहे मी सॉल्व्ह करेन. यावरती ती म्हणते अरे अण्णांचा फोन लागत नाही आहे, अण्णा कुठे आहेत मला माहीत नाही आहे, बरेच दिवस झाले, आज पाच दिवस झाले अण्णा गायब आहेत, काय करायचं खरंच मला कळायलाच मार्ग नाही आहे. त्यावरती लगेचच आता इकडे तो म्हणतो पाच दिवस, अरे बापरे, पाच दिवसापासून तुझा फोन कॉल नाही उचललाय. यावरती ती म्हणते नाही ना, पाच दिवसापासून त्यांनी माझा फोन कॉल नाही उचललाय किंवा पाच दिवसापासून ते मला भेटले नाहीत किंवा काहीच नाहीत, कुठे गेलेत काही कळायला मार्ग नाही. त्यावरती तो आता सांगतोय की नाही नाही ही तर खूपच भयंकर गोष्ट आहे, आपल्याला ना पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे, कारण आपण दोघं जण मिळून तरी काय करू शकतो नाही ना. त्यामुळे आता इकडे मला असं वाटतंय की आपण म्हणजे दोघांनीच मिळून कंप्लेंट करूया पोलिसात, जेणेकरून पोलीस आता शोधतील ना. यावरती ती म्हणते नाही नाही पोलिसात नको. आता पोलिसात जाणं म्हणजे आता महिपत कोण आहे हे सचिनला समजलं असतं किंवा पोलीस कंप्लेंट काय घेणार, पोलीसच मुळात त्या अंडरग्राऊंड झालेल्या महिपतला शोधतायत आणि हे सगळं सचिनच्या समोर येईल आणि त्यामुळे ती आता पोलिसात कंप्लेंट पण करू शकत नाहीये. यावरती सचिन म्हणतो पोलीस कंप्लेंट नाही करायची, तुला हे नाही करायचं, मग आपल्याला वाट पाहण्याशिवाय कोणताही पर्याय नाहीये. हे बघ काळजी करू नको, थोडे दिवस वाट पाहूया, नक्की अण्णा येतील, तू नको चिंता करू, मी आहे ना, असं म्हणत तो तिला जवळ घेतो. पण साक्षी विचार करते अरे बापरे, म्हणजे तिच्या बोलता बोलता एक गोष्ट लक्षात आलेली आहे की उद्या जर का अण्णांचं काही बरं वाईट झालं तरी सुद्धा आपण आपण आता त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करू शकत नाही आहोत, इतके आपण हतबल आहोत. म्हणजे अण्णांना पकडण्यासाठी पोलीस धडपडतायत पण त्यांचं जीवाचं काही झालं तर मी काय करणार आहे, मी कुठे हे करणार आहे किंवा त्यांना कशी शोधणार आहे. साक्षी पहिल्यांदा घाबरलेली आहे आणि सचिनला याच्याबद्दल काहीच माहीत नाहीये आणि ती विचार करते ह्याच्यावरती तरी कसा विश्वास ठेवू, हा तरी मला फसवतोय की नाही फसवतोय असंच मला वाटतंय. आणि सचिन विचार करतोय ही इतकी का पॅनिक झालेली आहे. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे सायली खाली चिडचिड करत आलेली आहे. पसारा आटपायचा नाही काही नाही असं म्हणत ती आता चिडचिड करत जेव्हा खाली येते तेव्हा आता इकडे सायलीला कल्पना विचारते काय ग सायली काय झालं, इतकी चिडचिड का करत आहेस? सायली म्हणते मग काय, इकडचा काडी तिकडे करायची नाही, सगळ्या वस्तू जिथे आहेत ना तिथे अस्ताव्यस्त टाकून ठेवायच्या, बेडवरती इकडे तिकडे, आणि परत म्हणायचं माझी वस्तू कुठे गेली. यावरती कल्पना म्हणते अगं कुणाबद्दल बोलतेस तू? त्यावरती प्रताप म्हणतो अगं कुणाबद्दल बोलणार, हे वर्णन आता आपल्या पैकी फक्त अर्जुनलाच लागू पडतं ना, त्यामुळे अर्जुनबद्दल बोलतेय. या सायली म्हणते हो आई, म्हणजे आता खरंच मी त्यांच्याबद्दलच बोलतेय, अजिबात काही नाहीये, सगळा पसारा काढून ठेवतात असं म्हटल्यावरती तो सांगते हो त्याची ही जुनीच सवय आहे. बरं हे सगळं बोलणं चालू असताना अर्जुन आलाय आणि ब्रेकफास्ट करायला बसलेला आहे आणि त्यावरती प्रताप म्हणतो काय रे अर्जुन काय चाललंय, बायकोला असा कोणी त्रास देतं का? यावरती तो म्हणतो नाही तसं नाही डॅडा, पण यावरती तो म्हणतो ठीक आहे सॉरी मी चुकलो. यावरती मग आता इकडे तो सांगतो लक्षात आहे ना आपल्याला सिनियरकडे जायचंय. सायली सांगायला लागते हो माझ्या सगळं लक्षात आहे, काही काळजी करायचं नाहीये, तुमचंच विसरतं ते बघा तुम्ही, असं म्हणत पुन्हा दोघांच्या मध्ये भांडणं सुरू झाले. प्रताप म्हणतो हे बघ बायकोच्या पुढे भांडणामध्ये नमतं घ्यायचं असतं, नाहीतर हे भांडण इतकं विकोपाला जातं ना की मग आपल्यालाच त्रास होतो, त्यामुळे लगेचच नमतं घ्यायचं, भांडण सोडून द्यायचं, जास्त भांडण करत काही बसायचंच नाहीये असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो हो बायको सॉरी मी चुकलो, संध्याकाळी आपल्याला जायचंय, बिलकुल चिंता करू नको असं म्हणत तो लगेच माघार घेतो. आणि सायली सांगते हो आहे ना लक्षात, जायचं आहे ना असं म्हटल्यावर ती इकडे कल्पना विचार करते ह्यांचं काय चाललंय, आल्या आल्या लगेचच इकडे रविराजांकडे चाललेत, नाही नाही काहीतरी गडबड आहे का? प्रेक्षकांना तोपर्यंत तिकडे आता प्रिया बॅगा भरून आलेली आहे, महिपतला त्यांनी बेशुद्ध केलंय आणि त्यानंतर ते दोघीजणी दोघं जण पसार झालेले आहेत. मग तोपर्यंत प्रियाला बघून इकडे आता कल्पना चिडते. आ झालं म्हणजे लग्नामध्ये वाट लावली आणि आली आता घरी. यावरती प्रताप म्हणतो म्हणजे म्हणजे हिने लग्नामध्ये वाट लावण्यासाठी आली होती. यावरती कल्पना म्हणते मग काय, तुम्हाला माहिती नाहीये लग्नात येऊन काय काय नको नको ते कारस्थानं केलं आणि लग्नाचा किती नुसता विचका केला तिने माहिती आहे. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो म्हणजे ही जिथे जाईल तिथे हेच करण्याचा प्रयत्न करते वाटते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली रविराजांच्याकडे आलेले आहेत आणि रविराजांना बाबू जिवंत असल्याचं सांगतायत. आणि रविराज म्हणतात काय बाबू जिवंत आहे असं म्हटल्यावर ते सांगतात हो बाबू जिवंत आहे. आता मात्र रविराजांना धक्का बसलाय आणि महिपतच्या महिपतने ही सुपारी घेतली होती. मुळातच महिपत या सगळ्यामागे फक्त एक मोहरा आहे. महिपतला सुपारी देणारा कोणीतरी व्यक्ती आहे. ती व्यक्ती कोण आहे हे माहीत नाहीये. आता इकडे तोपर्यंत नागराज घरी आलेला आहे. नागराज ज्या वेळेला घरी येतो त्यावेळेला चिडलेले रविराज त्याला आता विचारतायत बोल कुठे गेला होतास तू नागराज, आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुझे अजूनही महिपतच्या सोबत संबंध आहेत का, जे काही खरं आहे ते मला सांग, नाहीतर नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत डायरेक्ट आता इकडे महिपतच्या सोबतच्या संबंधावरून नागराज अडचणीत आलेला आहे.